हो, उठ ओबीसी जागा हो. ओबीसी असाल, ओबीसी असाल, ओबीसी असाल, जो घरी बसला, जो घरी बसला, जो घरी बसला, अरे जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, उठ ओबीसी जागा हो.
नागपूर शहरात आपल्या न्यायहक्कांसाठी उसळला ओबीसींचा जनसागर. नमस्कार, the Indian news, तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात ओबीसी समाजाचा संताप उसळला आहे. नागपूरमध्ये काल काढण्यात आलेल्या सकल ओबीसी जनाक्रोश महामोर्चात गोंदिया जिल्ह्यातून तब्बल पंधरा हजार ओबीसी बांधवांनी सहभाग नोंदवला होता. या भव्य मोर्चासाठी सत्तर बसेस, आठशे वाहने आणि काही समाज बांधवांनी महाराष्ट्र एक्सप्रेसने नागपूर गाठले. ओबीसी समाजाच्या आरक्षणावर घाला घालणारा दोन सप्टेंबरचा शासन निर्णय रद्द करण्याची आणि दोन हजार चौदापासून दिलेल्या कुणबी व जात पडताळणी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका जाहीर करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांकडून करण्यात आली. गेल्या पंधरा दिवसांपासून ओबीसी संघर्ष कृती समिती आणि सकल ओबीसी समाजाच्या नेतृत्वाखाली या महामोर्चाची जोरदार तयारी करण्यात आली होती. विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येने यात सहभागी झाले. दहा ऑक्टोबर रोजीचा हा मोर्चा केवळ आंदोलन नव्हे, तर गोंदिया जिल्ह्यातील ओबीसी समाजाचं एकजूट आणि हक्कांच्या लढ्याचा निर्धार दर्शवणारा ठरला. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.